तुमच्या पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन वाढवण्यासाठी सर्वोत्तम पर्याय Sssify Crop Science. 100% नैसर्गिक उत्पादन. शेतकऱ्यांचा विश्वास हाच सिपायचा वादा.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
अनिकेत कांतीलाल भडांगे, राहणार पिंपळगाव बसवंत, मोबाईल नंबर 9762420615.
ओके. आता मागच्या जानेवारी 2024ला याच प्लॉटची आपल्या हार्वेस्टिंग होती आणि या हार्वेस्टिंगला आपल्या सॅम्पल्समध्ये 6 डिटेक्शन्स आले होते. तर त्यावेळेला हा सॅम्पल जो आहे तो तुम्हाला अडचणीचा ठरलेला होता. तर अशा वेळेला तुम्ही काय केलं?
सॅम्पल फेल गेला होता. आपण पेपर लावायच्या पहिले शस्त्राचा स्प्रे घेतला होता. त्याच्यानंतर पेपर लावल्यानंतर एक स्प्रे माझा मिस झाला होता. आणि सॅम्पलिंग केल्यानंतर डिटेक्शन आले, सॅम्पल फेल गेलं होतं आणि मग रिसॅम्पलिंग करायची वेळ आली होती. पण त्याच्या पहिले एक 4 दिवसा पहिले आपण शस्त्र स्प्रे केलं होतं इथं आणि रिसॅम्पलिंग मध्ये सर्व क्लिअर झालं.
किती डिटेक्शन आले रिसॅम्पलिंगला?
रिसॅम्पलिंगला 3च डिटेक्शन आले.
म्हणजे 6 वरून तुम्ही 3 वर आले.
6 होते पहिले, नंतर ते क्लिअर होऊन 3 वर आले.
3 वर.
सॅम्पल क्लिअर झालं.
ओके, म्हणजे तुम्ही पेपर लावण्यापूर्वी शस्त्र वापरलं.
पेपर लावायचे पहिले.
आणि सॅम्पलिंगच्या अगोदर जो तुम्ही शस्त्र वापरायला पाहिजे होतं ते तुमच्याकडून राहून गेलं, मिस झालं.
एक राहून गेलं.
किंवा तुम्हाला अपेक्षा होती की सॅम्पल नील येईल म्हणून तुम्ही तो नाही टाकला असं तुम्हाला कदाचित वाटलं असावं.
हो.
पण नंतर जेव्हा शस्त्र मारलं तर तुमचं 6चं डिटेक्शन 3 वर आलं.
3 वर आलं.
हे 4 ते 5 दिवसातच झालं ना तुमचं काम?
4 ते 5 दिवस रिसॅम्पलिंग करून एक हप्त्यात रिसॅम्पलिंग केलं होतं स्प्रेच्या नंतर आणि सर्व क्लिअर आलं.
हा, मग आता हा जो अनुभव आहे तो आता या वर्षासाठी तुम्ही कसा घ्याल?
या वर्षी पण मी आता पेपरला रॅप करायच्या पहिले शस्त्राचा एक स्प्रे घेणार आहे, नंतर पेपर लावल्यानंतर एक स्प्रे घेणार आहे आणि सॅम्पलिंगच्या पहिले एक स्प्रे घेणार.
असे 3 स्प्रे तुम्ही 100% घेणार.
3 स्प्रे मी
शेतकरी बांधवांना तुम्ही हे जाणीवपूर्वक सांगाल का की बाबा हे जे स्प्रे आहे ते खरोखर फायद्याचे आहेत का?
मी शेतकरी सर्व बांधवांना सांगू इच्छितो की आपण नक्कीच शस्त्र हे प्रोडक्ट यूज करून स्वतः नक्कीच अनुभव घ्यावा.
म्हणजे डिटेक्शन जरी कमी झाले समजा, एखाद्याच्या सॅम्पल्स नील झाले समजा, पण डिटेक्शन जरी तुमचे 2 कमी झाले तरी तुम्हाला भावामध्ये काही फरक पडतो का द्राक्षाच्या?
नाही तसं.
डिटेक्शन 5चे डिटेक्शन 3 वर आले तर तुम्हाला भावामध्ये फरक पडतो का?
हो, नक्कीच
भावामध्ये फरक पडतो ना. 2 रुपये 4 रुपयेचा जो आहे किलो मागे
जेवढे डिटेक्शन कमी राहील तेवढेच आपल्याला
बेनिफिट जास्त आहे. तर शस्त्रामुळे हे फायदे जे आहेत ते शेतकऱ्यांनी घ्यावे ही पुन्हा एकदा नम्र विनंती.